नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते आणि ईश्वरीने छान प्रकारे तिच्या आईच्या हातचे समोसे बनवलेले असतात आणि तिने सगळ्यांना ते वाढलेले असतात. त्यावेळेला मात्र लावण्या मोठ्याने बोलते, शी, किती घाणेरडं आहे हे, किती ऑइल आहे ह्याला, खरं तर एवढं ऑइली मी कधीच खाऊ शकत नाही. त्यावेळेला मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो आणि आजीलासुद्धा खूप राग आलेला असतो, कारण लावण्याची ही भाषा बघून सगळेच खूप हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडम खाऊन तरी बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही माझ्याशी बोला ना. तेव्हा लगेच लावण्या बोलते, शी, हे इतकं ऑइली, हे तू आणि तुझी आई बसूनच खा. आणि ती सरळ ते समोस्याचं ताट जोरात फेकून देते. तेव्हा मात्र ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ईश्वरी तिथून निघून जात असते. ईश्वरी निघून जात असताना अर्णव मोठ्याने ओरडतो, मिस इंदोर एक मिनिट. आणि लगेच अर्णव उठतो आणि लावण्याने फेकलेलं ताट त्याच्यामध्ये समोसे ठेवून देतो आणि लगेच मोठ्याने बोलतो, तुला जर का समोसे खायचेच नव्हते तर तू नव्हते खायचे, मी नक्कीच तुझ्या या गोष्टीचा आदर करतो, पण एक गोष्ट मात्र नक्की, खायचं नव्हतं तर अन्नाचं ताट फेकायचं सुद्धा नव्हतं. अन्नाचा अपमान केला जातो एवढी साधी गोष्ट कळत नाही का? माफी माग मिस इंदोरची, कारण जिने हे समोसे बनवले तिची तुला माफी मागावीच लागेल. तेव्हा मात्र लावण्या चांगलीच बावचळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लावण्या मोठ्याने बोलते, मी माफी मागणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माफी तर तुला मागावीच लागणार आणि माफी मागितल्याशिवाय मी तुला गप्प शांतपणे बसू देणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव अरे असं काय करतोस, अरे कोण आहे ती, तिची काय लायकी आहे, तिला तू तिला तिची तू आपल्या लावण्याला माफी मागायला सांगतोस. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, एक मिनिट मामी, कुणाची लायकी काढतेस? कुणाचीही लायकी काढायची गरज नाही मामी. एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, मिस इंदोरने हे आपल्या घरातल्या लोकांसाठी केलं होतं आणि तुम्ही त्या या भाषेत तिच्याशी नाही बोलू शकत. मुळात तुमचं हे वागणंच मला पटलं नाही, तुम्ही असं का वागलात? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, जाऊ देत ना अर्णव सर, कशाला उगाच गोष्टी वाढवताय, आणि तसंही आता या गोष्टी सर्व थांबवा अर्णव सर, कारण उगाचच या गोष्टी वाढवण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं मिस इंदोर, तू जरा शांत बस.
तुला नको त्या गोष्टीमध्ये बोलायची काही एक गरज नाही. मी जे काही करतोय ना ते योग्य आहे. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, तू काय डोक्यावर पडलायस का? मी मी या मुलीची माफी मागेन असं तुला वाटलंच कसं काय? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी या दीड दमडीची लायकी नसलेल्या मुलीची माफी मी मागणार नाही. तेव्हा मात्र अर्णवचा राग अनावर होतो आणि अर्णव सटासट लावण्याच्या कानाखाली आणतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या, दीड दमडीची लायकी तुझी नाही आहे. अगं कोणाचीही लायकी पैशावरून नाही जज करायची. अगं जरा विचार करत जा तुझ्या वागण्याचा. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस ग? खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच कळत नाही. लावण्या, मुळात तुझं वागणं बदल, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडघशी आपडशील. त्यावेळेला मात्र लावण्या बोलते, ए आर तू काय करतोयस तुझं तुला तरी कळतंय का? ए आर तू या मूर्ख मुलीसाठी माझ्यावरती हात उचललास? ए आर ही मुलगी कोण लागून गेली एवढी तुझी की तू हिच्यासाठी माझ्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ती कोणीही असेल, कुणीही ती माझी लागत असेल तरी सुद्धा तुला या भाषेत बोलायची गरज नव्हती. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस बोल. तू माझ्या सांगण्यावरून तिची माफी मागायला पाहिजे होतीस, पण तू मागितलीस का माफी? नाही ना? मग संपला विषय. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच हादरते आणि त्याच वेळेला लगेच वल्लरी म्हणते, अर्णव थांब, लावण्या माफी मागेल, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, सांग तिला माफी मागायला सांग, तिने जर का माफी मागितली तर बरं होईल आणि तिने माफी मागावीच, कारण मुळातच तिची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, मागतेस की नाही माफी बोल. त्यावेळेला मात्र वल्लरी बोलते, लावण्या माफी माग, कारण माफी मागितल्याशिवाय तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, मी काही केल्या माफी मागणार नाही. तेव्हा मात्र अर्णव इश लावण्याचा हात धरतो आणि लावण्याला फरफटत घराबाहेर नेतो आणि तिला बोलतो, यापुढे माझ्या घराची पायरीसुद्धा चढायची नाही आणि तशी जर का हिंमत केलीस ना तर बघ मी काय करेन ते, आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र आजी बोलते, अर्णव अर्णव अरे शांत हो ना, असं काय करतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, शांत हो आजी, अगं तू कसं काय हे सहन करू शकतेस? आजी तुझ्या तुझ्या ईश्वरीचा अपमान झाला तरी सुद्धा तू गप्प आहेस. त्यावेळेला मात्र आजी बोलते, तू जरा शांत होशील का अर्णव? लावण्या माफी मागेल. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, नाही, तिला मी संधी दिली होती पण त्या संधीचं सोनं तिला करता आलं नाही, त्यामुळे प्लीज आता हे सर्व थांबव आजी, कारण माझा तुझ्यावरती सुद्धा विश्वास राहिला नाही.
तू जर काही सर्व थांबवलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे, मला काही ऐकायचं नाही अर्णव, तू जरा शांत बसशील का? कारण अर्णव मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी मला सुद्धा तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही, प्लीज आजी समजून घे ना. त्यावेळेला आजी बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर पुरेच, आता मला या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. त्यावेळेला मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. अर्णव लावण्याच्या तोंडावर दरवाजा बंद करतो आणि लावण्याला म्हणतो, गेट आउट, परत माझ्या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही. त्यावेळेला मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. काही झालं तरी मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या लावण्याला माझ्या डोळ्या देखत सुद्धा बघू शकत नाही. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने ओरडते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायची गरज नाही. त्यावेळेला इकडे लावण्या म्हणत असते, ए यार तू हे योग्य केलं नाहीस, तू माझा अपमान केलायस, आता याची तुला शिक्षा मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने ईश्वरीची बाजू घेऊन आणि लावण्याला फरफटत बाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.